बातमी खरी ठरली. news today 24ने दिलेल्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब. मुकुंदनगरचे माजी नगरसेवक समद खान झाले AIMIMचे. काही दिवसांपूर्वी news today 24ने प्रसारित केलेली बातमी आज खरी ठरली आहे. मुकुंदनगरचे माजी नगरसेवक समद खान यांनी अखेर ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम AIMIMमध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी संभाजीनगर येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात माजी खासदार व AIMIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीत समद खान यांनी पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. याच कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख यांनी देखील AIMIMमध्ये प्रवेश करत पक्षाची ताकद वाढवली आहे. यावेळी AIMIMचे डॉक्टर परवेज अशरफी, सरफराज जहागीरदार तसेच मुकुंदनगरसह संभाजीनगर येथील अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. समद खान यांच्या या प्रवेशामुळे मुकुंदनगर परिसरातील राजकारणात नवा अध्याय सुरू झालाय. AIMIMमध्ये नव्याने दाखल झालेले हे नेते आगामी स्थानिक राजकारणात कोणती नवी समीकरणं घडवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. news today 24ने आधीच ही बातमी प्रसारित करून वाचक प्रेक्षकांना दिलेली माहिती खरी ठरल्याने ही बातमी आता चर्चेचा विषय बनली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.